हे, गाड्याला गुलाबी लाल टाकून लाल भडकच केला बघा. हे, एकच नंबर आहे बघा हत्यार. व्यवहार झाला बी काय दादा?
झालं की, आता घेतलंय.
तुम्ही घेतला काय?
होय, आम्ही.
बेस्ट लोक घेतला यांनी, व्यवहार झाला तरी म्हणलं एवढा गुलाल कसा टाकला? कितीला घेतला?
त्यांनी 2.5 लाखाला.
2.5 लाखाला घेतला का?
होय.
कुठलं गाव?
आमचं जत तालुका बेवरगी.
जत आला होय?
होय.
बेस्ट बेस्ट. कसा वाटतोय खोंड?
कोण एक नंबर कोण आहे.
कशाला घेतलं? शेती शेती कामासाठी, शर्यतीला, कशाला, कशासाठी, कुठलं काम आहे? कसं?
शेती नाही, गाईसाठी.
हा, वळूसाठी बघा घेतला बघा, वळूसाठी यांनी घेतला बघा. बेस्ट आहे बघा.
ते शेती कसं करतात जातून.
हा, ते आम्हाला काय माहिती, मग ते कशासाठी घेतलं सांग, आम्हाला सांगायला लागतो हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, वळूसाठी घेतला होय?
वळूसाठी.
हा, वळूचं मग तुम्ही तिकडे आहे पहिला आहे काय का असा?
आहे की बैल आमच्याकडे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9503073180.
नाव सांगा तुमचं.
सोमलिंग आमचे कोरी, भेवरगी.
गाय गाय बी येते का भरपूर तुमच्याकडे?
हा, येतं की.
बेस्ट आहे बघा, वळू आहे घेतला, वळूसाठी घेतला बघा. बेस्ट आहे बघा, झाला व्यवहारांचा. हे, नांद कराय ना. अरे वाघा बेस्ट आहे. हा? हा? अरे वाघा मांडला बघ, नांद कराय नाही. बाधा बाधा पाड मालका बिलकाला टाकत तेडा.
ए मामाश्री, इकडे या.
बेस्ट आहे बघा कोण. काका, किती सांगितलं कोणाचं हो?
कोणाचा 55,000 रुपये सांगितलं.
55,000 रुपये सांगते. दात लावलं नसं अजून, बच्चा आहे अजून.
आदत बच्चा आहे, आदत.
हा, बच्चाचा आहे अजून. 55,000 रुपये सांगते, बघू शकता. बेस्ट आहे बघा, शर्यतीला हे चांगला आहे. 55,000 रुपये सांगते. किती आणले ती कोंड?
कोंड आठ आहेत.
लोक लोक ही लाईन सगळी म्हणजे व्यापार करता, शेतकरी आहे?
व्यापारी, व्यापारी.
आहे होय, बेस्ट. व्यापारी आहे बघा, यांची लाईन सगळी त्यांचीच आहे बघा. ए, बरं, ह्या कोणा सांगा जरा आम्हाला किती सांगितलं?
म्हणजे याचं 35.
35,000 रुपये सांगितलं. गाव कुठलं काका?
गाव आमचं जवळके.
जवळ की तालुका?
तालुका खेड.
जिल्हा?
पुणे.
लोका लांब जायचं काका. सांगा मोबाईल नंबर तेवढा सांगा तुमचा.
9922133953.
कुठलं कुठलं वारे बाजार करता?
सगळे सांगोला, परायबाग आणि यात्रा जेवढे असतील तेवढे यात्रा करतो.
करता ना?
हा.
म्हणजे गिरायक आलं काय तर एक मोबाईल देणार का?
देऊ देऊ.
हा, म्हणजे शर्यतीला ही खोंड असते तुमच्यापाशी?
असते.
हा, बघा, असा हा यांचा नंबर. तरी कुणाला पाहिजे असेल देणं घेण्याचा संपर्क करून बघू शकता. चला बघू शकताय, जोड चांगला आहे बा, कुशी एकसारखी जायचे दोन्ही दोन्ही एकच नंबर आहे ते. ते शिंगाला तसं केलं का कव? काढायचं आहे होय? बेस्ट. हा हा हा
टेम्पोत मोडलं ते कट करायचं.
म्हणजे वरचं जे झालेलं आहे ते निघतंय होय? बरं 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 बरं. जोडीचं किती सांगितलं मला सांगा जरा.
जोडी 3.5 लाख.
जोडीचं 3.5 लाख रुपये सांगते. जोड बी एक नंबर आहे बघा, 3.5 लाख रुपये. दाताला कसं आहे ते?
सायदा ते.
सायदा ते होय. आणि ते?
ते जुळला आता नुकता.
जुळा आहे होय. बेस्ट. 3.5 लाख रुपये सांगते. गाव कुठलं?
आडेगाव.
तालुका? तालुका?
तालुका माढा.
जिल्हा?
सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातला. मग नाव सांगा तुमचं.
अनंत आजनाथ बंडगर.
शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
9970636343.
तरी गिरायक आलं मोबाईल देणार का?
हो, देऊ की.
घरी तिकडे बे एकच नंबर आहे बघा. हे, फार नावान टवकारला वगैरे मालक टवकारला पण खोंड टवकारले बाबा.
मालक चुकला पण खोंड काय चुकलं नाही. किती चांगलं बाबा खोंडाचं? किती चांगलं खोंडाचं?
1.60.
1,60,000 रुपये सांगते बघा. गुळगुळीत आहे पण मालक चुकला बघा. मालक नाही गुळगुळीत, पण खोंड गुळगुळीत आहे बघा. टिकला बिकला लावून जरा मस्त मध्ये रंगून आणलंय बघा. 1,60,000 रुपये सांगते. पायात तोडं बिडं बांधून आणलं, पण मालका जरा पायात काय तर बांधायचं बरोबर वाटलं असतं मला बी बरा. नाव सांग तुझं.
शांताराम खिलारे.
गाव कुठलं?
जत्राट, जत्राट.
तालुका?
तालुका निपाणी.
जिल्हा?
बेळगाव.
बेळगाव आहे का? मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर 6363293500.
शेतकरी व्यापारी?
होय.
शेतकरी व्यापारी?
होय, या शेतकरी.
किती आणले ते?
एक दोन आणले ती.
पलीकडे काय होय? त्याचं किती सांगितलं?
तिचं 60,000.
त्याचं 60,000 रुपये सांगताय बघा. तर हे मोबाईलवर गिरायकाला काय तर देणार ना?